पूनम महाजन यांनी की माझ्या वडिलाची हत्या नसून ते खूप मोठं षडयंत्र आहे.
आत्ता राम चौधरी साहेबांनी जी काही कथा या ठिकाणी त्यांच्या व्यथा मांडल्यात, ते भाजपचे अनेक वर्ष कार्यकर्ते म्हणून या भागात ते काम करत होते. भाजप काय आहे हे राम चौधरी साहेबांनी या ठिकाणी एका ज्येष्ठ नेत्यांनी या ठिकाणी भाजपची मानसिकता आणि त्यांची विचारसरणी या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे पूनम महाजननी जी काही भूमिका मांडली त्याच्यामध्ये बिलकुल काही ना काही सत्य असेल आणि त्या घटनेला भाजपची मानसिकता ही स्पष्ट होते असं चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे. वास्तविकता काय असेल तर ती पूनम महाजन त्या ठिकाणी मांडेल.
सिंचन घोटाळ्याची चौकशी करण्याच्या फाईलवर आर आर पाटील यांनी सही केली होती. ती सही फडणवीस यांनी अजित पवार यांना दाखवून देऊन गोपनीयतेचा भंग केला असं सुप्रिया सुळे म्हणाले.
नाही, मुद्दा तर एक आहे की आता तेच अजित पवार ते चक्की पेसिंग पेसिंग करणार होते, त्या फडणवीस सांगत होते, मग ती सत्तर हजाराचा घोटाळा नव्हताच, तर मग ते राजकीय षडयंत्र फडणवीसाचं होतं काय, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होते आहे. हा प्रश्न निर्माण होते आहे आणि त्याच्यामुळे फडणवीस हा महाराष्ट्राला कसा बेकूफ बनवतो आहे, कसं लोकांना मुद मुख्य मुद्द्यापासून डायव्हर्ट करतो आहे, हे याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. आज भाजपचा चेहरा म्हणून फडणवीसच पुढं आहे आणि फडणवीसांनी गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्राची माती केलेली आहे, महाराष्ट्राची सगळी व्यवस्था संपवलेली आहे, हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे.
अशोक चव्हाण असं म्हणालेले आहेत की दिल्लीहून फरमान निघालेलं आहे, अशोक चव्हाणला संपवा, मला संपवू नका, तुम्ही माझ्या सोबत राहा. कोणी फरमान काढले दिल्लीहून, असं आहे का काही?
संपलेल्या माणसाला कोण संपवायला निघणार आहे?
अजित पवार यांनी शरद पवार यांना अध्यक्षपदावरून हटवलं होतं, पक्ष फोडला नाही तर ओरबडला, सुप्रियाताई सुळे म्हणाले.
कोण ते त्यांचा आता
अजित पवार यांनी शरद पवार यांना अध्यक्षपदावरून
नाना भाऊ, उसाच्या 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 भावा थांबा, थांबा, थांबा. उसाच्या उसाच्या
थांब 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 थांब
साऊंड बाईटवर निघते ना बातमी.
या घ्या, उसाच्या. अशोक चव्हाणांच्या कारखान्याला उसाला भाव नाही, त्या तुलनेनं अमित देशमुख यांच्या.
बघा की आज इथली जी काही व्यथा आहे शेतकऱ्यांची ती खरी आहे. चार कारखाने होते, चार कारखान्यातून दोन कारखाने अशोक चव्हाण विकलेत. सरकारकडून दीडशे कोटी रुपये पण त्यांना पैसे मिळालेले आहेत, जनतेच्या घामाचा पैसा सरकारने त्यांना दिलेला आहे, पण सरकार ते तरी कारखाने त्यांच्या घाट्यात आहेत. त्यांच्या कारखान्यामध्ये पंचवीसशे रुपये भाव, त्यांनी विकलेल्या कारखान्यांचा अठ्ठावीसशे रुपये भाव आणि अमित देशमुखच्या कारखान्यामध्ये तेहतीसशे भाव. ते शेतकऱ्यांना लुटण्याचं काम अशोक चव्हाण करते हे तिथून सिद्ध होते.